वेश्वि उरण नेत्रचिकित्सा शिबिरास तुफान प्रतिसाद. एक दिवसीय शिबिरात पासष्ट व्यक्ती मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी आढळून येण्याची ही पहिलीच वेळ. लायन्स क्लब पनवेल आणि जनकल्याण सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन. श्री गोपाळ पाटील अध्यक्ष आणि प्राध्यापक राजेंद्र मडवी उपाध्यक्ष उरण सामाजिक संस्था आणि जनकल्याण सामाजिक संस्था यांचे विशेष कौतुक. सोमवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ग्रामपंचायत वेश्वि, तालुका उरण येथे जनकल्याण सामाजिक संस्था व लायन्स क्लब पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन प्राध्यापक राजेंद्र मडवी उपाध्यक्ष उरण सामाजिक संस्था व सुनील तांबोळी सरपंच वेश्वि ग्रामपंचायत यांच्या हस्ते करण्यात आले. सुधाकर पाटील अध्यक्ष उरण सामाजिक संस्था व संतोष पवार सरचिटणीस उरण सामाजिक संस्था हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. लायन्स क्लब पनवेल यांच्या वतीने अध्यक्ष लायन श्री एच जी चव्हाण साहेब, चिटणीस लायन श्री गिल्डा साहेब, project coordinator Lions advocate Manoj Mhatre व लायन श्री प्रमोद गजहंस व लायन सौ प्रतिमा चव्हाण आणि नायर सुपर स्पेशालिस्ट नेत्र रुग्णालयाची टीम यांनी खूप मेहनत घेतली. आजच्या नेत्रचिकित्सा शिबिरात सर्वात जास्त म्हणजे जवळजवळ ते दोनशे दहा लोकांच्या डोळ्यांची तपासणी झाली. त्यात रेकॉर्ड ब्रेक पासष्ट लोकांची मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी ते पात्र ठरले. आजपर्यंत झालेल्या कॅम्पमध्ये आजचा कॅम्प हा सर्वच रेकॉर्ड ब्रेक करणारा ठरला. सरपंच श्री सुनील तांबोळी यांनी त्यांच्यातर्फे सर्वांना मोफत चष्मे देण्याचे घोषित केले. संध्याकाळ झाल्यामुळे सात वाजता कॅम्प बंद करण्यात आला. बाकी शिल्लक राहिलेल्या चाळीस ते पन्नास लोकांची नेत्रचिकित्सा गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पूर्ण करण्यात येईल. त्याचप्रमाणे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कातकरी वेशवीवाडीमध्ये लायन्स क्लब व जनकल्याण सामाजिक संस्थांच्या मदतीने दुपारी तीन ते रात्री आठ या वेळेत हा कॅम्प आयोजित केलेला आहे. लायन्स क्लब ऑफ पनवेल व न्हावाशेवा कंटेनर ऑपरेटर्स वेलफेअर व असोसिएशन व लायन्स क्लब ऑफ वाळकेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने चोपन्नावे मोफत नेत्र चिकित्सक शिबिर शनिवार दिनांक सहा जानेवारी ते आठ जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत व्ही व्ही के हायस्कूल पनवेल येथे आयोजित केले आहे. तसेच या नेत्र शिबिरामध्ये रुग्णांच्या डोळ्यांची शस्त्रक्रिया अत्याधुनिक पद्धतीने आणि सुसज्ज हॉस्पिटलमध्ये माफक दरात कर करण्यात येईल. अशा प्रकारे सतत गेल्या चोपन्न वर्षांपासून लायन्स क्लब ऑफ पनवेल अल्पदरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया व चष्मे वाटप करीत आहे. या उपक्रमात आतापर्यंत एक लाखापेक्षा जास्त मोतीबिंदू रुग्णांची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली गेली आहे. तसेच नेत्रचिकित्सा शिबिराचा जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा अशी विनंती लायन्स क्लब ऑफ पनवेल यांच्यातर्फे करण्यात आली आहे. महामुंबई चॅनलचा मिलिंद खारपाटील, वेश्वि, उरण.